हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो. आता वाजलेले आहेत रात्रीचं रात्रीचे साडेदहा. साडेदहा वाजता मी घेतलेलं आहे हातशिलाई करायला ब्लाऊजांची, जी की मी ब्लाऊज शिवली होती, पण हातशिलाई करायला कधी कधी टाईम म्हणजे टाईम येत नाही किंवा अर्जंट ब्लाऊज असतात, त्या अर्जंट ब्लाऊज करता करता जी आधीची ब्लाऊज असतात ती राहून जातात. असं खूप वेळा होतं, तुमचंही होत असेल. तर मी साडेदहा वाजता जेवून वगैरे बसून मस्तपैकी ब्लाऊजांची हुकलूक करायला घेतलं. हुकलूक करायचं म्हणजे मला आधी खूप जास्त कंटाळा यायचा हुकलूक करायला, आणि हुकलूक करायला बाहेर वगैरे मी द्यायची. बाहेर म्हणजे एका हुकलूक करायला मी दहा रुपये असे द्यायचे, आणि जर हातशिलाई वगैरे जर असेल तर त्याचे वेगळे चार्जेस. अशा पद्धतीमध्ये बाहेर दिल्यामुळे टाईम वाचायचा आणि परत तो तो टाईम आपण ब्लाऊज शिवण्यासाठी दे देऊ शकतो. पण आता काय झालं आहे, आता प्रेग्नेन्सीमुळं मी जास्त ब्लाऊज घेत नाही, म्हणजे लिमिटेड घेते. जे काही जुनी कस्टमर आहेत त्यांना कायम ठेवण्यासाठी मी थोडे थोडे ब्लाऊज घेते, स्टिच करते आणि हातशिलाईसुद्धा जसं मला जमतं तशा पद्धतीने करते. आणि एकदमच अर्जंट असतात, म्हणजे असं लगेच आज दिलं आणि उद्या, अशी ब्लाऊजं काही घेत नाही मी सध्या तरी, कारण की एवढा प्रेशर वगैरे घेऊन आपलं नाही करू शकत. तर ही जी कस्टमर आहे ती दुसऱ्या दिवशी येणार होती माझ्याकडे ब्लाऊज घ्यायला. तिच्या मुलीचा फ्रॉक, परत रेडीमेड साडी, ब्लाऊज आणि तिची पाच ब्लाऊज अशा पद्धतीची तिची ऑर्डर होती. ती काय आणि तिने मला खूप दिवसापासून दिली होती, पंधरा ते जवळजवळ एक महिना झाला असेल. कारण की तिला मी आधी सांगितलं होतं की मी काय लगेच तुला ऑर्डर कंप्लीट करून देऊ शकत नाही, लेट जर पाहिजे असेल तर ब्लाऊज शिवायला दे. तर कस्टमर बोलली ठीक आहे चालेल, कारण की काही कस्टमरला ना पहिल्यापासून सवय असते, त्यामुळे ती लोकं बाहेर द्यायला नाही मागत, आपल्याकडे शिवून घ्यायला बघतात. ज्यांना ज्यांचे म्हणजे कटिंग वगैरे स्टिचिंग वगैरे आवडते ते कस्टमर परत रिटर्न येतात आपल्याकडे, त्यांना काय परत बोलवायची गरज नाही. ही जी दोन ब्लाऊज आहेत ना ती ती माझ्या मम्मीची आहे. ती माझ्या मम्मीची शिवून त्याचं आता तिला गणपतीला घालायचं आहे. तिलासुद्धा आता सणवार आले की तिलासुद्धा ब्लाऊज साड्या वगैरे मी देते शिवून. ही जी आहेत ही जी दोन ब्लाऊज आहेत त्या दोन ब्लाऊजांची मला ऑर्डर काल आली होती सकाळी, आणि ती मला मंगळवारीपर्यंत म्हणजे दोन दिवसात दोन ते तीन दिवसामध्ये तिला कंप्लीट करून द्यायचं, ती गावी जाणार आहे म्हणून. तर मी म्हटलं ठीक आहे. आणि तिला ते प्रिंटेड आहेत, जे काही प्रिंटेड भाग आहे तो प्रिंटेड भाग तिच्या ब्लाऊजच्या म्हणजे हाताच्या इथेच यायला पाहिजे बॅक साईडला. ते तर आपल्याला माहिती आहे, आपण ॲडजस्टमेंट करून आपणच त्याच पद्धतीमध्ये ब्लाऊज स्टिच करत असतो. तर अशा पद्धतीच्या हे दोन ब्लाऊजांची ऑर्डर्स माझ्याकडे आली होती. आणि मी तुम्हाला आधी दाखवलं की मला त्या लेडीजच्या पाच ब्लाऊजांची ऑर्डर आणि साडी आणि परत साडी आणि रेडीमेड साडी आणि ब्लाऊज स्टिच करायचं आहे. तर त्या तिच्याच मुलीचा हा ब्लाऊज आहे, लहान मुलीचा आहे, त्याच्यामुळे हा अस्तर वगैरे घेतलेला आहे. आणि या स्केलचा वापर करून तुम्ही खूप सुंदर पद्धतीने ब्लाऊज कटिंग करू शकता. असे दोन स्केल मी नेहमी वापरते. तुम्हीसुद्धा ह्या दोन स्केलचा वापर करून तुमच्या जे काही शिवणकाम आहे त्याला खूप सुंदर पद्धतीने फिनिशिंग देऊ शकता. आता इथे मी तुम्हाला दा सांगते, इथे मी इस्त्री गरम करायला ठेवली होती थोडीफार. अति इस्त्री नाही गरम करायची, नॉर्मली करायची, कारण की त्याच्याने काय होतं, आपलं कटिंग ब्लाऊजचं फिनिशिंग प्रॉपरली येतं, ते कुठेच आपलं म्हणजे चुकत नाही, एकदम प्रॉपरली फिनिशिंगनी आपलं काम समोरच्याला दिसतं. आणि ब्लाऊज आज म्हणजे दोन ब्लाऊजांचं टार्गेट होता, दोन ब्लाऊज शिवण्याचा टार्गेट होता. ती दोन ब्लाऊजं स्टिच झाली की मी ठरवलं की ही हातशिलाई वगैरे करून झालं की आपण ती काम पूर्ण झाल्याच्यानंतर ह्याची शिलाईसुद्धा मी सांगणार आहे, फायनली लुकसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे कशा पद्धतीने ब्लाउज ब्लाऊज स्टिच करून झालेले आहेत. आणि जास्त प्रेग्नेन्सीच्या टायमाला असं लोड नाही घेत. आधी मी खूप जास्त लोड घ्यायचे ब्लाऊजांचे, एका एका दिवसाला पाच चार असे ब्लाऊज मारायचे, पण आता सध्या मी तितकं घेत नाही. उगाच मशीनवरती जास्त वेळ बसणं पण म्हणजे चांगलं नाही आहे. अर्धा अर्धा तासा अर्धा तास झाला की मी लगेच उठते, उठून झालं की कारण उठल्यावरती लगेच थोडा वेळ चाललं की परत मग मशीनवरती बसते. अशा पद्धतीने मी माझं काम करते आणि जेणेकरून नंतर प्रॉब्लेम नको, आधीपासूनच आपण काळजी घेणं गरजेचं असतं असं मला तरी वाटतं. आणि पुढे जाऊन म्हणजे आपण पैसे कमवणार आणि ते नंतर कुठेतरी दुसरीकडे पैसे लागण्यापेक्षा आपण थोडंफार काळजीनेच काम केलेलं बरं असतं. तर इथे मी ह्याच ब्लाऊजाचं कटिंग केलेलं आहे छोट्या मुलीचं, आणि हे जे आहे ते ब्ला साडीमधलाच कपडा मी कट करून घेतलेला आहे. आणि थोडंफार ॲडजस्टमेंट करून डिझाईन्स वगैरे हे करून ते ब्लाऊज असं हे केलेलं आहे. आणि ह्या छोट्या मुलींची ब्लाऊज शिवायला खूप मजा येते, बघायलासुद्धा खूप सुंदर वाटतात की एकदम छोट्या साईजचे हात वगैरे हे ते. आणि ह्या ब्लाऊजची जी शिलाई आहे ती मी काय ते दीडशे रुपये अशी घेणार आहे, कारण की याला अस्तरही जास्त लागत नाही, टाईमही लागत नाही. आणि ठीक आहे चला, कारण की तिने आधीच पाच ब्लाऊज मला स्टिच करायला दिली, त्यात परत अशी ब्लाऊज छोटंसं ब्लाऊज असलं की मी जास्त काही विचार करत नाही, जास्तीत जास्त क्वालिटी देण्याचा प्रयत्न करते जेणेकरून कस्टमर रिटर्न यावं. हे जे आहे ते आहे तीच त्या साडीचं जे ब्लाऊज मी कट केलं त्याची साडी मी रेडीमेड अशा पद्धतीने स्टिच केली आहे.
मुलीची. अशा प्रकारे निर्या फक्त तिथं बक्कल लावायचं बाकी आहे. बक्कल लावून झालं की झालं. हा बघा, हा ब्लाऊज मी कट करून स्टिच अशा पद्धतीने केलेला आहे. फायनल लुक तुम्ही बघू शकता. तर ह्याची जी शिलाई घेणार आहे ती दीडशे रुपये. आणि अजून एक आहे ब्लाऊज जो की आता तुम्हाला दाखवते. हा सुद्धा ब्लाऊज मी तिच्या आईचा शिवलेला आहे. तर हा सुद्धा प्रिन्स कट आहे. तर ह्याची शिलाई मी अडीचशे रुपये अशी घेणार आहे. आणि जी साडी आहे, रेडीमेड साडी जी स्टिच केलेली आहे त्याची शिलाई मी घेणार आहे तीनशे रुपये. तर अशा पद्धतीने आपण ह्या शिलाईचं जे काही जे काही मी तुम्हाला दाखवलं आहे हे आजचं काम माझं कंप्लीट झालेलं आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.